गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीसह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून महिलांना कर्ज दिली जातात. कर्जाचा एक हप्ता जरी चुकला तरी फायनान्स कर्मचारी वसुलीसाठी रात्री अपरात्री येऊन तगादा लावत असतात. महिलांना उद्धट बोलणे यासारखे प्रकार होऊ लागलेत. घरातील भांडी गुंडी घेऊन जाण्याचे प्रकारही घडलाय. त्यामुळे आज संतप्त छत्रपती शासन महिला आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने प्रांत कार्यालयावर महिलांचा भव्य मोर्चा काढण्यात आला व मागणीचं निवेदन प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांना देण्यात आलं. इचलकरंजी शहर हे वस्त्रनगरी म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे परप्रांतीय कामगार मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांच्या गरजा मोठ्या प्रमाणात असतात. याच अनुषंगाने मायक्रो फायनान्सच्या वतीने अशा गरीब महिलांना जादा टक्के व्याजदरानं कर्ज दिली जातात. कर्जाची वसुली होत नसल्यामुळे मायक्रो फायनान्स वसुलीसाठी तगादा लावत असतात. काही महिलांनी वसुलीच्या तगाद्याला कंटाळून आत्महत्या केली. वसुलीसाठी अपरात्री येणे, घरातील भांडीकोंडी घेऊन जाणे, महिलांना धमकी देणे या प्रकारात वाढ झाली. याच अनुषंगाने आज छत्रपती शासन महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा दिव्याताई मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य प्रांत कार्यालयावर महिलांचा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा महात्मा गांधी पुतळा चौक ते जनता बँक चौक ते प्रांत कार्यालय ते शिवतीर्थ पुन्हा प्रांत कार्यालय असा काढण्यात आला होता. यावेळी आजी माजी खासदार आमदारांच्या विरोधात शंखध्वनी आंदोलन करण्यात आलं. यावेळी सुमारे हजार ते पंधराशे महिला मोर्चामध्ये सामील झाल्या होत्या. मायक्रो फायनान्सवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे छत्रपती शासनच्या अध्यक्षा दिव्याताई मगदूम यांनी प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांना निवेदन दिलं. तसेच प्रांत कार्यालय येथे पथनाट्य करण्यात आलं. मायक्रो फायनान्सकडून कशी महिलांना दमदाटी केली जाते हे या पथनाट्याद्वारे दाखवण्यात आलं. पथनाट्याद्वारे कशी वसुली केली जाते हेही दाखवण्यात आलं. वसुलीच्या तगाद्याला कंटाळून काही महिलांनी आत्महत्या केली. त्यामुळे मायक्रो फायनान्सवर कारवाई करून कायमस्वरूपी निर्णय घ्यावा, बेकायदेशीर फायनान्स कंपनींवर बे कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी छत्रपती शासनच्या अध्यक्षा दिव्याताई मगदूम व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज गेली सहा वर्ष झालं छत्रपती शासन वेळोवेळी रस्त्यावरती आंदोलन करत आहे. दोन हजार बावीसला आपले कलेक्टर सौ श्री दौलत देसाई साहेब यांनी एकूण सत्तेचाळीस मायक्रोफायनान्स बेकायदेशीर आहे असा अहवाल दिलेला आहे, पण त्याच्यावरती आज तागायत कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. याचाच अर्थ काय, कुणीतरी त्यांचा बाप आहे हे असं आम्हाला वाटतं. दुसरी गोष्ट काय, दारू विकायला परमिशन नाही त्यांच्यावरती कारवाई केली जाते, जुगार खेळायला परमिशन नाही त्यांच्यावरती कारवाई केली जाते, पण इथं एकूण सत्तेचाळीस मायक्रोफायनान्स बेकायदेशीर आहेत, पण त्यांच्यावरती कारवाई करायला कुठल्याही पद्धतीनं सरकारही तयार नाही, आमदार खासदारही तयार नाही आणि प्रशासनही तयार नाही. मतं मात्र मागायला सगळ्यात पुढं. आता लोकसभा गेली, आता विधानसभा आलेले सगळी येणार, पण गेली इचलकरंजीचा विचार केला तर एका महिन्यामध्ये दोन लोकांनी आत्महत्या केली, म्हणजे दोन कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, अजून अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या तयारीत आहेत. दुसरी गोष्ट, दोन महिन्याच्या मागं शिवाजीनगर पोलीस स्टेशनला काही गुन्हे नोंद आहेत, पत्रकार बंधूंना ते माहीत नाही, आम्ही ते उलगडा केला नाही, पण पिठासारखा गुन्हा आम्ही नोंद केलेला आहे. कारण मायक्रोफायनान्सच्या नादानं महिलांना चुकीच्या पद्धतीनं म्हणजेच वाम मार्गाला लावलेल्या काही महिला एजंट आहेत, तर यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्यात यावी, याच्यासाठी आम्ही वेळोवेळी पोलीस स्टेशन केलेलं आहे, पण आज तागायत त्यांना सुद्धा कुठलाही अटकाव किंवा काही कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. याचाच अर्थ प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, सरकार असेल, आमदार खासदार असेल, या लोकांना महिलांचं काही देणं घेणं नाही, फक्त लाडकी योजना ही नावाला केलेली आहे.
आज तुमच्या आंदोलनाची दिशा काय असेल थोडक्यात सांगा.
आमची एकच दिशा आहे, जे काय बेकायदेशीर आहेत एकूण सत्तेचाळीस मायक्रोफायनान्स जे काय दौलत देसाई साहेब यांनी दिलेले आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचा आदेश आपल्या तस प्रांत मॅडमनी आम्हाला द्यावा. जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, त्यांनाही जाऊ देणार नाही, आम्हीही जाणार नाही.